Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ पाठी पुरा येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. पाठी पुरा येथे लो थोर साहित्यिक, विचारवंत आणि क्रांतिकारक अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्र प्रदेश संघटक कोर कमिटी अध्यक्ष राजाभाऊ इंगोले यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम सातत्याने आयोजित केला जात आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष सचिन खंडारे, किशन शेडके, चंदन पडसे, ज्ञानेश्वरजी खंडारे, सागर झोंबाडे, महिला जिल्हा अध्यक्ष दीपाताई झोंबाडे, पल्लवीताई इंगोले, महादेव कांबळे, गणेश आमटे, उषाताई घोडे, पपिताताई कांबळे, अश्विनीताई वानखडे, ज्योत्स्नाताई गवडी, प्रफुल्ल गवडी, जीवन वाघमारे, सचिन लोंढे, राजू इंगोले, महेश कांबळे. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार बाळासाहेब मांगुळकर व शिवसेना उबाठा गटाचे संतोष ढवळे उपस्थित होते. कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवर, समाजसेवक, राजकीय नेते, सामान्य नागरिक, मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी अण्णासाहेब साठे अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर प्रकाश टाकण्यात आला आणि त्यांच्या विचारांचे आजच्या समाजाला भान देण्याचे आवाहन करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.